शक्तिपीठ महामार्गामध्ये पन्नास हजार कोटींचा घोटाळा, माजी खासदार राजू शेट्टी यांचा आरोप. शक्तिपीठ महामार्ग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मोठा घोटाळा आहे. आठशे दोन किलोमीटर लांबीचा असणारा हा शक्तिपीठ महामार्ग, त्याचा एक किलोमीटर रस्ता बांधणीच्या खर्चासाठी एकशे आठ कोटी रुपये लागणार आहे. तर आठशे दोन किलोमीटर या महामार्गासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च सरकार करणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एक किलोमीटर रस्ता तीस ते पस्तीस कोटी रुपयांमध्ये करत असताना शक्तिपीठ महामार्गाच्या एका किलोमीटरचा रस्त्याचा खर्च एकशे आठ कोटी रुपये कसा, हा प्रश्न निर्माण झाला आहे. जो रस्ता पस्तीस हजार कोटी रुपयांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता तो रस्ता शहाऐंशी हजार कोटी रुपयांमध्ये होत आहे. त्यामुळे तब्बल पन्नास हजार कोटी रुपयांचा घोटाळा हा शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून काही राजकारणी करणार आहेत, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
ते गौड बंगाल अर्थकारणामध्ये लपलेलं आहे आणि ते अर्थकारण साधं सुद्धा नाही तर बरंच मोठं आहे. पन्नास हजार कोटीचा त्याच्यामध्ये ढलपा पडणार आहे. आठशे दोन किलोमीटरचा हा रस्ता आणि शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये त्याचा एकूण प्रकल्प खर्च आहे. अर्थात तो वेळेवर झाला तर तीन वर्षात शहाऐंशी हजार तीनशे कोटी जर तीन वर्षात पूर्ण झाला तर, नाही झाला तर सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता आहेच, म्हणजे दीड लाख कोटीपर्यंत जायला काय हरकत नाही. शहाऐंशी हजार कोटी रुपये जर म्हटलं तर एका किलोमीटरचा खर्च झाला सात सहा पदरी रस्त्याचा एकशे सात कोटी साठ लाख. मी देशभरातले राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जे रस्ते बांधलेत त्यांच्या खर्चाची तपासणी केली वेगवेगळ्या राज्यातल्या सहा पदरी रस्त्याची, तर त्यांचा खर्च साधारणपणे तीस ते पस्तीस कोटी रुपये आहे एका किलोमीटरचा. तीस ते पस्तीस म्हणजे साधारणपणे तिथल्या जमिनीच्या प्रतवारी म्हणजे माळ रानातनं गेला तिथं भराव टाकायला लागत नाही, खाली हॉट रॉक असतंय त्यामुळं व्हायब्रेटिंग करायला लागत नाही, त्यामुळे कमी खर्चामध्ये तो रस्ता होतो. काळी माती असेल भराव जास्त टाकावा लागतो, एखादा ओढा असेल पूल असेल तर ते खर्च वाढतो, म्हणून तीस ते पस्तीस कोटी साधारणपणे एका किलोमीटरचा खर्च येतो. आपण जास्तीत जास्तीचा खर्च जर पस्तीस कोटी, पस्तीस कोटी कुठं आणि एकशे सात कोटी कुठे, तिप्पट खर्च जास्त आणि एवढा मोठा खर्च. आणि म्हणून महाराष्ट्रातला एकही लोकप्रतिनिधी ज्या त्वेषानं त्याला विरोध करायला पाहिजे त्या त्वेषानं विरोध करताना दिसत नाही, कारण प्रत्येकाला त्यात आपला काय हिस्सा मिळेल का त्या आशाभूत नजरेनं त्याकडे बघायला लागतं.
बारा जिल्ह्यातनं हा रस्ता जातो. आणि मग अशा मार्गानं जर काय जर का हे व्हायला लागलं तर आणि बरं हा पैसा कोण देणार आहे? एक रुपया सुद्धा सरकार ह्यातला ह्यात पैसा टाकत नाहीये. खाजगी भांडवल भांडवलातूनच हा रस्ता उभा बांधला जाणार आहे. याचा अर्थ ते जे कोणी खाजगी गुंतवणूकदार असतील त्यांच्या कर्जाला कदाचित सरकार हमी देईल, पण नंतर प्रवास करणाऱ्या भाविकांनी टोलच्या रूपानं हा सगळा पैसा परत करायचा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या भाविकांच्याच खिशावर हा दरोडा नाही का? पस्तीसच्या ऐवजी एकशे सात कोटी खर्च होतो. याचा अर्थ शंभर इमानदारीनं प्रामाणिकपणानं रस्ता केला असता तर पस्तीस रुपये टोल बसला असता, तर शंभर रुपये बसणार आहे. हा त्याचा सरळ अर्थ आहे. म्हणजे प्रवास करणाऱ्या भाविकांची लूट, ज्यांच्या शेतातनं जातोय त्यांची लूट, कारण दोन हजार बावीस नंतर महाविकास आघाडी सरकार असतानाच्या काळामध्ये ही दुरुस्ती झाली आहे. चौपटचा आपल्याला वाटत होतं की चौप काही काही शेतकरी सुद्धा भ्रमात आहेत, मला दोन कोटी रुपये मिळणार, दहा कोटी मिळणार, हे काही नाही आहे. बाजार भावाच्या किंवा रेडी रेकनरच्या दुप्पट, आणि ही दुप्पट किंमत रेडी बाजारभाव हा तोंडीच जास्त असतो. साधारणपणे बागायती शेतीचा दर आपल्या कृष्णा खोऱ्याच्या याच्यामध्ये पस्तीस ते चाळीस लाख रुपये आहे, पण हा तोंडी बाजारभाव आहे. प्रत्यक्षात व्यवहार मात्र.
Jobs jobs jobs. Gangapur road नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.